बनवत आहे तेलामध्ये थोडंसं जिरे, कढीपत्ता आणि लसूण टाकलेला आहे. कढीपत्ता नाही टाकला तरी चालतोय, मी टाकलेला आहे. आणि ही भाजी असं ग्लासनी रगडू पाण्यामध्ये उकळून घेऊन ग्लासनी रगडून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये तुरीची डाळ, शेंग भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची आणि थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि आता छान होऊन द्यायची. आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट भाजी पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचंय. तर पालकाच्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आता. तर कढीपत्ता नाही टाकलं तरी चालतंय. तर आधी आहे ना पाण्यामध्ये पालकाची भाजी थोडी उकळून घ्यायची, त्याचमध्ये डाळ पण थोडी शिजून घ्यायची नाही का. नंतर ते काढून घ्यायची पातेल्यामध्ये, त्याच्यात थोडं बेसन पीठ टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आणि तांब्याने किंवा ग्लासने रगडून घ्यायचं गरगटा करून. आणि त्यामध्ये हिरवी मिरची, भाजलेला ते भाजलेले शेंगदाणे आणि हे टाकून घ्यायचं. आणि तेलामध्ये लसूण, थोडंसं जिरे टाकून मग ही भाजी टाकून द्यायची तेला त्यामध्ये. आणि खूप छान लागते ही भाजी जिरा राईससोबत, भाकरीसोबत. आपली पालकाची भाजी, गरगटा पालकाची भाजी खाण्यासाठी तयार आहे, झालेली आहे. तर पाहू शकता अशी छान अशी झालेली आहे. आणि थोडीशी पालकाची भाजी आहे ना तिखट करायची, म्हणजे छान लागते. या पालक भाजी खायला गरमागरम.